नमस्कार मित्रांनो, आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमे दिवशी बायका करतात वडाच्या झाडाची पूजा मित्रांनो. आणि आता आम्ही निघतोय. तर कामाला जायला सुद्धा मला उशीर झाला आहे आणि बायकोसुद्धा तयार होते. बायकोला कालच सांगितलं रात्री की लवकर उठून लवकर निघायचं आपल्याला. तर स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. बायको 5 वाजता उठली आणि मला सुद्धा 6 वाजता उठून ठेवलं मित्रांनो. कामं करण्यासाठी मदत केली आणि आईला सुद्धा आज सुट्टी नाही, आईसुद्धा कामावर गेली आहे. तर सगळं आम्ही दोघंच करतोय. तर बायकोसुद्धा तयार होते आता. बघा मित्रांनो, 1 तास झाला मेकअपच करते. तुम्ही सामान बघू शकता, मेकअप सामान, गळ्यातलं, अजून खूप काय आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये मी. तर आता बायको केस वगैरे विंचरून घेते, तिची हेअरस्टाईल वगैरे खूप काय काय असतं मित्रांनो. पोरींचं तुम्हाला तर माहितीच आहे. तर पोरींनीसुद्धा कमेंट करा किती वेळ लागतो तुम्हाला, आणि नवऱ्या लोकांनीसुद्धा कमेंट करा कसं का तुमच्या बायका तयार होतात, किती वेळ लावतात, जायला किती उशीर करतात. तर वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आता निघूया आणि दाखव तुम्हाला कशी पूजा करतात वडा झाडाची काय. चला तर मित्रांनो, निघूया आता पूजेसाठी. तर मित्रांनो, एक ठिकाण आहे, पर्यटन स्थळ आहे आणि देवस्थानसुद्धा आहे गणपतीचं. तर आम्ही इथे आलेलो आहेत फोटो काढण्यासाठी. इथे आम्ही आधीसुद्धा आलो आहे. इकडचा एक ब्लॉगसुद्धा आहे माझा. गणेश गोळ मंदिर, कल्याण शिळफाटा रोडला, पाईपलाईन रोडला आहे मित्रांनो हे मंदिर. तर कॅमेरा आणला आहे, तर फोटो काढूया राजश्रीचे. आणि आता पूजा वगैरे सगळी झालेली आहे मित्रांनो. आणि आता फोटो काढायचं आणि घरी जायचं आणि मग कामावर जायचं. अजून खूप कामं पेंडिंग आहेत. जेवायचं घरी जाऊन, भूक लागली आहे जाम मित्रांनो. तर राजश्रीला तर भूकच नाही आहे, फोटो काढायचे तिचे तर पागल झाली आहे. Photo photo photo. तर आता फोटो काढूया आणि तुम्ही बघा फोटो कसे आहेत. आणि इन्स्टावर सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, माझ्या आयडीवर आहेत, राजश्रीच्या आयडीवर आहेत फोटो. तर आता आपण फोटो काढूया. बघा आता कसं शूट करतो, तुम्ही सुद्धा बघा. तर भेटूया नंतर.
बघा मित्रांनो, किती कष्ट असतात फोटो काढण्यासाठी, खूप मेहनत लागते. फोटो असे सहसा निघत नाहीत. तर आता तुम्ही व्हिडिओ बघितला असाल किती काय काय स्ट्रगल केलेत. तर बघा, हा व्हिडिओला एक लाईक करून टाका मित्रांनो आणि व्हिडिओची शेवट इथेच करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आता कसा वाटला तर एक लाईक आणि कमेंट करून सांगा. तर राजश्री, तुला कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि आजचं वटपौर्णिमा, सात जन्मी हाच नवरा भेटो म्हणून तू पूजा केलीस वडाच्या झाडाला, सात फेरे मारलेस, तर कसं वाटलं आज तुला?
खूप मस्त. आणि thank you, तुम्ही आज मला खूप टाइम दिला, तुमचा फोटो काढले त्याबद्दल खूप खूप thank you.
मित्रांनो, व्हिडिओ इथंच एंड करूया, शेवट करूया व्हिडिओची. तर असेच नवनवीन व्हिडिओ येतील, त्यासाठी ते बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि लवकरच 3000 सबस्क्रायबर होतील आपले. चला मित्रांनो, भेटूया, बाय बाय.